मेष राशी. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ तुमच्यावर खूप खुश असतील. तुम्ही प्रिय व्यक्तीसोबत खूप छान वेळ घालवाल. आज हाती घेतलेले सर्व काम यशस्वी होईल. तुमचा जोडीदार तुम्हाला एक चांगली भेट देऊ शकतो. तुम्ही महागड्या वस्तू खरेदी करू शकता. वृषभ राशी. कामाच्या ठिकाणी चुका टाळा. अनावश्यक रागाने काम बिघडेल. नात्यात संवादाची दरी निर्माण होऊ शकते. जोडीदाराच्या बोलण्याकडे लक्ष द्या. प्रवासात अस्वस्थतेचा सामना संभवतो. मिथुन राशी. आज तुम्ही खूप व्यस्त असाल. आर्थिक बाबतीत खूप भाग्यवान असाल. प्रेमसंबंधांचा पुरेपूर आनंद घ्याल. स्पर्धा परीक्षांमध्ये अनुकूल निकाल मिळतील. एखाद्या शुभ कार्यक्रमात सहभागी व्हाल. कर्क राशी. आज तुम्ही इतरांना मदत करण्यास उत्सुक असाल. एखाद्या महत्त्वाच्या प्रकल्पात गुंतवणूक कराल. काही शुभ गोष्टींबद्दल शंका निर्माण होऊ शकते. तुम्ही दानधर्मात आवडीने रस घ्याल. तुमच्या आत्मविश्वासाने कामे पूर्ण होतील. सिंह राशी. परदेशातील व्यावसायिकांना वाढीच्या संधी मिळतील. कुटुंबियांसोबत गंभीर विषयांवर चर्चा होईल. जोडीदारासोबत पवित्र स्थळाला भेट द्याल. व्यवहार काळजीपूर्वक करणे महत्त्वाचे आहे. तुमच्या वडिलांची तब्येत बिघडू शकते. कन्या राशी. आज तुम्ही कोणतेही वाद टाळावेत. चुकीच्या सल्ल्याने व्यवसायात नुकसान होईल. भूतकाळातील चुका मान्य करून सुधारा. तुमच्या सहकाऱ्यांशी चांगले वर्तन ठेवा. कोणालाही तुमच्या योजना शेअर करू नका. तूळ राशी. तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी नवीन योजना बनवाल. तुम्ही नवीन नोकरी देखील सुरू करू शकता. कुटुंबात प्रेमविवाहाची चर्चा होईल. घरातील वातावरण विनोद आणि मनोरंजनाने भरलेले असेल. जोडीदारासोबत प्रवास करण्याचा चांगला दिवस आहे. वृश्चिक राशी. कुटुंबात मतभेद असू शकतात. अनावश्यक बोलणे टाळावे. अनावश्यक खर्च बजेट बिघडवतील. इतरांच्या कामात हस्तक्षेप करणे टाळा. आजारी व्यक्तींचे आरोग्य सुधारेल. धनुराशी. तुम्हाला धार्मिक कार्यात रस असेल. मतभेद दूर करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. व्यवसायातील तांत्रिक अडचणी दूर होतील. उच्च शिक्षणात उत्कृष्ट निकाल मिळतील. मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल.
मकर राशी. तुमची एखादी इच्छा पूर्ण होऊ शकते. कुटुंबियांच्या गरजांकडे लक्ष द्या. कुटुंबात अंतर्गत मतभेद निर्माण होऊ शकतात. अव्यवहार्य निर्णयामुळे नुकसान संभवते. उधार पैसे देणे टाळा. कामे लांबणीवर पडू शकतात. कुंभ राशी. आजचा दिवस खूप शुभ राहणार आहे. धार्मिक कार्यात तुमची आवड वाढेल. तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करू शकता. व्यावसायिकांना योजनांमध्ये यश मिळेल. दीर्घकाळापासूनची कामे यशस्वी होतील. मीन राशी. आज तुम्हाला नवीन लोकांना भेटावे लागेल. शेजाऱ्यांशी संबंध ताणले जाऊ शकतात. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांशी मतभेद संभवतो. कोणतीही औषधे सावधगिरीने वापरा. अपेक्षित निकालांसाठी कठोर परिश्रम करत राहा.